सगळ्यांना बरं का, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. छान पेपर लिहा काय, छान पेपर लिहा काय. आर्यन, मस्त पेपर लिही. मयुरेश, मयुरेश, छान पेपर लिही. येतात तर सगळे मुलं आलेत. तर आता त्यांचा टायमिंग झालाय आतमध्ये जायचा. तर बघू शकता, तर पूर्ण असं सगळं ग्राउंड भरले. ए, व्यवस्थित जावा. थांब गं दीदी.
KBC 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 25 26 KBC.
मी म्हणलं आजी नाही वेळ आली, म्हणली आली. तिथं दप्तर ठेवलं तिने कटड्या, म्हणलं ठेव मी, आम्ही तिथं ठेवलं सगळ्यांनी. आली इकडं आतमध्ये. हा हो का इथं पुढे, हो का पुढे.
काय तर पडल.
बसून बसून ऊन लागायला लागलं पोरांना. भरपूर मुलं आहेत आहे का नाही, प्रत्यक्ष सगळ्या शाळेचे आलेत. हा, बीसीएचं पण आज तिकडे पलीकडच्या साईडला.
पुन्हा एकदा बेस्ट लक, हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. आता शिक्षक सांगते उपस्थित असणारे आजच्या दिवसाचे
तर चालले आतमध्ये मुलं एक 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 रूम.
त्यामुळे कोणताही विद्यार्थी इतर खोलीमध्ये जाणार नाही याची आम्ही काळजी घेतोय.
तर झाले आज दिवसभर पेपर 2 झाले, 4 वाजता बरोबर सुटली. बघू शकता बाहेर किती गर्दी झाली आहे. तर चला, तर काढला असेल व्हिडिओ. आणि वर्धमानच्या शाळेत कोण कोण शिकायला पण होतं, शिक्षक होते, तर त्यांना ही वर्धमानची शाळा मी तुम्हाला व्हिडिओ पण टाकलाय, तर बघू शकता. तर झाले सुटली, मंथनची परीक्षा झाली. चला आवरा.